नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूरची ग्रामदैवत असलेल्या मरीमाता मंदिरावर संततधार पाऊस आणि वाऱ्यामुळे जुने झाड कोसळल्याची घटना घडली आहे. दिनांक 24 रोजी सलग 2 दिवसांपासून संततधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे नवापूर शहराची ग्रामदैवत मरीमाता मंदिर असलेल्या ठिकाणी जुने महाकाय वृक्ष कोसळले होते. झाड जुने असल्यामुळे पडणार ही भीती मागील पावसाळ्यापासूनच होती. 2 दिवस झालेल्या पावसानं अखेर ते जुने झाड मंदिरावर कोसळले. मंदिराचा घुमट आणि संरक्षक भिंत तसंच पायऱ्यांचं नुकसान झालं आहे. घटनेची माहिती मंदिराचे पुजारी यांनी स्थानिक नागरिक आणि शिवसेना माजी उपजिल्हा प्रमुख हसमुख पाटील, अनिल वारुडे यांना कळवली. त्यांनी थेट महानगरपालिकेला कळवली असता मुख्याधिकारी यांनी स्वतः घटनास्थळी धाव घेत स्वतः भर रस्त्यात पावसात झाडाच्या फांद्या वेगळे करण्याचं काम करून घेत त्यांनाही मंदिराची सेवा करण्याचा मोह आवरला न गेल्यानं शेवटी कटर मशीन हातात घेऊन स्वतःच फांद्या कापू लागल्यानं उपस्थितांनाही आश्चर्य वाटले होते. नगर परिषद सफाई कर्मचारी आणि स्थानिकांनी सायंकाळपर्यंत संपूर्ण झाडाच्या फांद्या काढण्यात यश आलं असून आता मंदिरात दर्शनाचा लाभ घ्यायला जागा मोकळी करण्यात आली आहे.
Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.